नमस्कार, मी Harsha Rotkar, संवाद मीडियामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी कुठे आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला फक्त माझ्या बॅकग्राऊंडला बघावं लागेल, कारण मी एका ग्रामपंचायतमध्ये आहे, पण ती ग्रामपंचायत कुठली आहे तर Nagpur पासून जवळच 60 किलोमीटर अंतरावर Bhandara जिल्हा आहे आणि Bhandara पासून 3 किलोमीटर अंतरावर बेला हे एक गाव आहे आणि हे बेला ग्रामपंचायत आहे. बेला ग्रामपंचायत येथील सरपंच मॅडम, ज्यांचं नाव आहे Sharda Gaidhane, त्या आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आत्ता आपण गप्पा मारणार आहोत. आणि त्यांना नुकताच राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार जाहीर झाला आहे आणि त्यांनी नुकताच तो पुरस्कार स्वीकारून त्या परत बेला या ठिकाणी आल्या आहेत आणि त्यांचं जंगी स्वागत या ठिकाणी झालं आणि अख्ख्या गावात त्यांची ते म्हणजे ह्या उत्सवासारखं त्यांनी सेलिब्रेट केलं सगळ्या गावकऱ्यांनी आणि संपूर्ण गावामध्ये ती रॅली निघाली. तर ती रॅलीचा संदर्भ म्हणा किंवा त्याचा जल्लोष, त्याचा उत्साह आणि मिळालेला पुरस्कार ह्याच्याविषयी आपण आता त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत. तर मी स्वागत करते बेला ग्रामपंचायतच्या सरपंच मॅडम गायधने मॅडम यांचं. संवाद मीडियामध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. पुरस्कार कोणत्या कॅटेगरीमध्ये मिळाला?
जो काही आता आम्हाला 11 तारखेला जो काही पुरस्कार आमच्या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे, राष्ट्रीय पुरस्कार, कार्बन न्यूट्रल पुरस्कार.
हं, हं, हं,
ॲक्च्युली याच्यामध्ये आपल्या राज्यातून महाराष्ट्रातनं 11 ग्रामपंचायतीची निवड झालेली होती आणि 11 ग्रामपंचायतीची निवड झाल्याच्या नंतर त्यामध्ये समाविष्ट 3च ग्रामपंचायतीची निवड झाली.
हं, हं,
वेगवेगळ्या थीमनी आहे. त्याच्यामध्ये एक आपली ग्रामपंचायत होती, बेला ग्रामपंचायत, विशेष कार्बन न्यूट्रल पुरस्कारामध्ये त्यामध्ये राष्ट्रीय स्तरावर आपल्याला पहिला क्रमांक मिळाला.
हं, हं,
आता हा जो कार्बन न्यूट्रल हा जो काही पुरस्कार आहे, तर 2022ला मी सरपंच पदावर कार्यरत झाली. 2022ला ज्या वेळेला तपासणी केली गेली त्यावेळेला कार्बनचे प्रमाण हवेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये म्हणजे वाढायला लागलेले होते.
हं, हं.
म्हणजे हवा प्रदूषित खूप मोठ्या प्रमाणामध्ये, शहरालगत गाव असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे प्रदूषणचं वाढायला लागलेलं होतं. मग एक असं डोक्यात आलं की गावाचा विकास म्हणजे रोड नाली बनवणं म्हणजे गावाचा विकास नाही, तर त्याही पलीकडे गावाच्या लोकांचं आरोग्य हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण प्रदूषणामुळे कुठेतरी आरोग्यांवर खूप मोठं हानी पोचायला लागलेली होती.
बरोबर. हं, हं,
मग आम्ही ते ठरवलं, ग्रामसभेमध्ये हा प्रस्ताव मांडला, विशेष ग्रामसभासुद्धा घेतली, एक समितीसुद्धा गठीत केलं. गठीत केल्याच्या नंतर आम्ही ठरवलं की आमचं गाव कार्बन न्यूट्रल हा पूर्ण झिरो कार्बनयुक्त झालंच पाहिजे. त्याकरिता अधिकाधिक वृक्ष लागवड असेल, वृक्ष लागवडांची आम्ही जास्तीत जास्त वृक्ष लागवड केली. तर वृक्ष लागवड वाढवण्याकरिता वाणाच्या स्वरूपामध्ये सुद्धा महिलांना मागच्या वर्षाला वाणाच्या स्वरूपामध्ये सुद्धा आम्ही प्रत्येक कुटुंबाला आम्ही वृक्ष दिले.
हं, हं,
काही कुटुंबाला तर आम्ही झाडं पालकत्व म्हणून दिले की हे झाडं घ्या तुम्ही आणि याचं पालकत्व स्वीकारा, जेणेकरून असे गावांमध्ये अधिकाधिक वृक्ष लागवड कशी केल्या जाईल याच्या स्ट्रॅटेजी शोधत गेल्या आणि त्या स्ट्रॅटेजीच्या माध्यमामधनं गावांमध्ये अधिक वृक्ष लागवड झाली.
हं, ओके.
परत आता आपण बघतोय की डिझेलचा वापर आणि पेट्रोलचा वापरामुळे अधिकाधिक हवेमध्ये प्रदूषण व्हायला लागलेलं आहे. आळा घालण्याकरिता आज आपण बघतोय की ई व्हेकल, इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर Bela गावांमध्ये वाढायला लागला आणि काय झालं की डिझेल पेट्रोलमुळे होणारा जो धूर होता तो कुठेतरी नाहीसा व्हायला लागलेला होता.
हं.
परत तिसरी स्ट्रॅटेजी आम्ही वापरली की सोलर.
हं.
आपण बघतोय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे इलेक्ट्रिकचा वापर केला जातो. त्यामुळे आपल्या शासकीय जेवढ्याही इमारती असतील त्या सोलरयुक्त कशा होतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि आता आमच्याकडे जेवढ्याही आमच्या शासकीय इमारती आहेत त्या सगळ्या सोलरयुक्त आहेत. तर शासकीय इमारतीच नाही तर त्याही पलीकडे त्या कशा पद्धतीने सोलरचा वापर वाढवता येईल याकरिता सुद्धा आम्ही गावांमध्ये प्रवृत्त केलं लोकांना आणि बऱ्यापैकी आज आमच्या गावांमध्ये सोलर पॅनल लागलेले आहेत. म्हणजे गाव सोलर युक्तसुद्धा आहे.
हं.
कचऱ्याची जे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जर विचार करायचा गेलं की इकडे तिकडे जेव्हा घाण पसरलेली असते, कचरा पसरलेला असते, त्यामधून सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये रोगराई, हवेमध्ये प्रदूषण व्हायला लागलेलं होतं.
हं.
त्याकरिता आम्ही काय केलं की प्रत्येक कुटुंबाला ते सुद्धा आम्ही वाणाच्या स्वरूपामध्ये 2 in 1 विचार केला. आम्ही प्रत्येक कुटुंबाला आम्ही 2 डस्टबिन आम्ही आमच्या पंचायतीच्या वतीनं दिला, ओला कचरा आणि सुका कचरा. त्यामध्ये काय झालं की ओला कचरा हा ओल्या डस्टबिनमध्ये जायला लागला आणि सुका कचरा हा सुक्या डस्टबिनमध्ये जायला लागला. आणि वर्गीकरण जेव्हा घरातूनच व्हायला लागलं आणि प्रत्येक वार्डमध्ये आमचा कर्मचारी सगळ्या कचऱ्याचं वर्गीकरण घरातूनच केलं जातं. मग काय केलं, त्यामुळे काय झालं की जो गावामध्ये इतरस्त पसरणारा जो कचरा होता तो नाहीसा व्हायला लागला आणि त्यामुळे गावामध्ये सुद्धा स्वच्छता राहायला लागली.
हं. हं.
आणि त्या स्वच्छतेमुळे काय झालं की जो हवेमध्ये जो प्रदूषण होत होता त्याला म्हणजे आळा बसायला लागला.
हं.
राहिला विषय परत आहे ना प्लॅस्टिक बंदीचा. आम्ही वेळोवेळी प्लास्टिक बंदीविषयी गावामध्ये सूचना असेल, दवंडी असेल, पथनाट्याच्या माध्यमामधनं जनजागृती असेल, ह्या जनजागृतीच्या माध्यमामधनं काय झालं की प्लॅस्टिकचा जो वापर होता, आधी काय करायचे लोक की प्लॅस्टिकचा कचरा आणि साधा कचरा हा एकत्रितरित्या ठेवला जात होता.
हं. जनजागृती असं.
पण अशा जनजागृतीमुळे काय झालं की बऱ्याचशा कुटुंबांमध्ये ते प्लॅस्टिकचं वर्गीकरणच वेगळं व्हायला लागलं आणि कचऱ्याचं वर्गीकरणच वेगळं व्हायला लागलं. मग ते प्लॅस्टिकमुळे आम्ही काय केलं की प्लॅस्टिकचा कचरा जो आहे त्याचं साठवणूकच आम्ही वेगळं केलं. म्हणजे घनकचरा व्यवस्थापन केंद्रच आम्ही उभारलं आणि ते घनकचरा व्यवस्थापन केंद्र हा कुठेही शासनाने आम्हाला दिलेलं नाही, तर आम्ही ते लोकसहभागामधून आम्ही ते तयार केलेलं आहे.
हं.
आणि ते घनकचरा व्यवस्थापनमध्ये सुद्धा आम्ही वेगवेगळे कचऱ्याचे वेगवेगळे कप्पे आम्ही तयार केले. म्हणजे प्लास्टिकचा कचरा असेल तो वेगळा, ओला कचऱ्याचा असेल तो वेगळा, घातक कचरा असेल तो वेगळा, इलेक्ट्रॉनिक कचरा असेल तो वेगळा. म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या स्वरूपाचे कचऱ्याचे वर्गीकरणच आहे ना आता त्या घनकचरा व्यवस्थापन शेडमध्ये आमच्याकडे केला जातो.
परत प्लास्टिक अतिरिक्त गावामध्ये होत असल्यामुळे, कारण गाव पडतं मोठा, 10 ते 12 हजार लोकसंख्येचं गाव, त्यामुळे प्लास्टिक दबाई मशीनसुद्धा आमच्याकडे आहे, कारण ती इकडे तिकडे जाता कामा नये किंवा इथं तिथं त्याचा हे होता कामा नये, त्याकरिता ती मशीनसुद्धा आम्ही घेतलेली आहे.
हं. हं. हं.
परत अतिरिक्त जो काही कचरा आमच्या गावामध्ये निघतो, तर आम्ही एका कंपनीसोबत, एजन्सीसोबत आमचा टायअप आहे, तो येऊन आमचा कचरा घेऊन जातो.
ओके.
म्हणजे या माध्यमामधून काही झालं की हे जे आम्ही या सूत्रांचा वापर केला, तर या सूत्रांमुळे अधिकाधिक आमच्या गावाची म्हणजे स्वच्छता ही टिकून राहिली आणि या स्वच्छता टिकून राहिली असल्यामुळे, हरियाली आली असल्यामुळे आमच्या गावामध्ये जो कार्बन जो प्रमाण वाढत चाललेला होता, हा कार्बनचे प्रमाण हे झिरो व्हायला लागले आणि ऑक्सिजनची लेवल ही वाढायला लागली.
हं. वाढायला लागलं.
त्यामुळे मग आम्ही एक आम्हाला माहिती पडलं की नाही, ही एक स्पर्धा आहे आणि या स्पर्धेसाठी आपल्याला नामांकन करायचं आहे.
हं. हं.
एक ट्राय बेसवरच आम्ही प्रयत्न केलं की करून बघायचं, यश अपयश ह्या दोन नाण्याच्या बाजू असतातच, जरुरी नाही की गावाला यशच आलं पाहिजे हा विषयच नाही आहे.
बरोबर. हं. हं.
पण एक ट्रायल बेस म्हणून मी एक राज्यस्तरावर नामांकन करून बघितलं.
हं.
नामांकन केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक पेपर्स असतात, असं नाही तसं करायचं, तसं नाही तसं, क्राईट्स असते.
बरं.
त्या क्राईट्समध्ये ते ते जसे जसं हे करत होते त्या त्या पद्धतीने आम्ही फॉलो केलं. फॉलो केल्याच्या नंतर राज्यामध्ये सुद्धा आमचा नंबर लागला आणि राज्यस्तरावर जेव्हा आमचा नंबर लागला तर राज्यातून आमचं नामांकन देशपातळीवर पाठवण्यात आलं.
पाठवा.
अशा अनेक राज्यातून, आपला महाराष्ट्रच नाही तर अनेक अशा राज्यातून 27 राज्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं.
हं, हं.
आणि या 27 राज्यामधून देशपातळीमधून म्हणजे कधीही आम्ही पण असा विचार केलेला नव्हता की आमचा कधी नंबर लागेल, पण एक लक म्हणा किंवा एक योगायोग म्हणा आणि ती मेहनत, कारण ही स्पर्धा साधीसुधी स्पर्धा नाही, इझिली स्पर्धा नाही की धरलं फॉर्म भरला टाकलं आणि केलं अशी स्पर्धा नाही, खूप कठीण स्पर्धा आहे.
केलेला नव्हता. हं. नाही.
त्या कठीण परिस्थितीमधून सुद्धा मी गेलेली आहे, पण माझी एक जिद्द होती, कारण आता याच्या 2 महिन्याच्या आधीच एक माझी वसुंधरा नावाचा आम्हाला एक अवॉर्ड राज्यस्तरावरून सेकंड आम्ही आलेलो आहोत आणि 1.25 करोड आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीला, आमच्या गावाला म्हणजे मंजूर झालेले आहेत.
हं. हो.
म्हणून हे एक मनामध्ये जिद्द होती की जरी आता राज्य लेवलवर आपलं गाव पोहोचलेलं आहे, राज्यापर्यंत थांबून चालणार नाही, आपल्या बेला गावाची ओळख कुठेतरी देशपातळीवर झाली पाहिजे आणि ते देशपातळीवर ओळख निर्माण करण्यासाठी चाहे कितीही मेहनत घ्यावी लागली तरी चालेल, पण ती मेहनत घेणार आणि गावाला तो जो गावाचं नाव आहे त्या देशपातळीवर म्हणजे नेणार म्हणजे नेणार, हे एक मनापासून खूप जिद्द होती.
हं, हं. नाही.
म्हणून जरी ही स्पर्धा कठीण होती पण हिंमत सोडली नाही आणि हिंमत न सोडता याच्यामध्ये सहकार्य माझ्या पूर्ण चमूनी पण खूप मदत दिलेली आहे.
हं.
पूर्ण टीम, ग्रामपंचायतच्या टीमनी खूप जास्त सहकार्य दिलेलं आहे, कर्मचाऱ्यांनी पण सहकार्य दिलं, सचिवांनी पण सहकार्य दिलं, गावकऱ्यांनी पण सहकार्य दिलं. या सगळ्याच्या माध्यमामधून हा जो आज अचिव्हमेंट आहे, आज जो द्रौपदीजी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते जो काही पुरस्कार प्राप्त झाला याच्यासाठी तर खरंच मी धन्यवाद मानणार माझ्या चमूचे, माझ्या गावकऱ्यांचे.
हं.
अशामुळे आज जी अचिव्हमेंट आम्हाला मिळाली, ह्या सगळ्या माध्यमामधून आम्हाला ही अचिव्हमेंट मिळाली.
गुड. म्हणजे आता जसं आपण बघितलं, म्हणजे मी जेव्हा बेला हे गाव फिरते तर त्यावेळेस आपल्याला सुशोभीकरण जागोजागी दिसते. एक सुंदरसं तलाव ग्रामपंचायतच्या अगदीच बाजूला आहे. तर त्या तलावाच्या सौंदर्यीकरणासाठी आपण काही करणार आहात का?
हो, तलावाच्या सौंदर्यीकरणाचा प्रस्ताव तर ॲक्च्युली पर्यावरण डिपार्टमेंट मार्फत पण गेलेला आहे, पण माझी वसुंधरामध्ये पण त्याचा प्रोजेक्ट मी घालून ठेवलेला आहे. आणि त्याही व्यतिरिक्त सपोज याच्यामध्ये जर क्राईट आला, वृक्ष लागवड अधिकाधिक आणि सौंदर्यीकरण, तर नक्कीच तलावाचं सौंदर्यीकरणाचा माझा मानस आहे.
म्हणजे 2022 पासनं आपण हा पदभार स्वीकारला. कसं काय पदार्पण झालं त्याबद्दल थोडं सांगाल?
ॲक्च्युली 2022च्या आधी 2012 ते 17ला सुद्धा मी सरपंच पदावर कार्यरत होती. 2012 ते 17 या कालखंडामध्ये सुद्धा मी जनरल सीटवरच सरपंच म्हणून पदावर होती. पण त्यावेळी एक चुनौती होती माझ्यासमोर, कारण जनरल सीटवर
ब्रेक ब्रेक.
असल्यामुळे लोकांना असं वाटत होतं की महिला काहीच करू शकत नाही, म्हणजे पुरुषाच्या तुलनेत महिला कुठेतरी कमी पडणार. अशा दृष्टीने मला जेव्हा बोलणं मला लागायचे, बोलायचे, त्यावेळी मला जिद्द वाटली की नाही, माणसापेक्षा बाई चांगलं काम करून दाखवू शकते.
बरोबर.
आणि त्या जिद्दीने मी त्यावेळेला सुद्धा कामाला लागली. आणि त्यावेळेला कामाला लागल्याच्या नंतर 2012 ते 17ला सुद्धा स्मार्ट ग्राम योजना असेल, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान असेल, यामध्ये सुद्धा मी 60 लाखाचं पारितोषिक पहिल्या रेजिमला मिळवून दिलं.
अच्छा.
ते मिळवून दिल्याच्या नंतर परत काय झालं की जनतेने कायापालट व्हावं म्हणून आहे ना, परत आहे ना आमच्या पॅनलला निवडून न देता दुसऱ्या पॅनलला निवडून दिलं. पण काही हरकत नाही, चालत राहते राजकारणामध्ये. पण तो 5 वर्षाचा माझा कालखंड आणि मधला 5 वर्षाचा कालखंड याच्यामध्ये जनतेने तफावत बघितली की त्यांचा कार्यकाळ कसा गेला आणि हे कार्यकाळ कसं गेलं.
हं.
हे बघितल्याच्या नंतर लोकांमधूनच आलं की नाही, आत्ता मॅडमशिवाय पर्याय नाही, मॅडम आता तुम्हाला परत उभं व्हायचं आहे आणि तुम्हाला परत उभं होऊन तुम्हाला गावाचा विकास करायचा आहे.
हं.
या दृष्टिकोनातून लोकांनी मला उचलून पकडलं.
करायचं आहे. बरोबर आहे. तर महिला सक्षमीकरणाचं हे उत्तम उदाहरण आहे आणि बेला ग्रामपंचायत मध्ये ज्यावेळेस ह्या सरपंच म्हणून निवडून आल्यात, त्यांनी फक्त गावाचा विकास ह्याच्यासाठी त्यांनी विचार त्यांचे ऑलरेडी त्यांच्या मनात होते, पण त्याच्यासाठी प्रयत्नासाठी एक कुठलं तरी आपण एका पदावरती असणं गरजेचं असतं आणि ज्यावेळेस त्या पदावर त्या रुजू झाल्यात त्याच्यानंतर त्यांनी ह्या गावाचा विकास करण्यासाठी कुठलीही कसर सोडली नाही. आणि एक पॅरामीटरवर कुठे हे बेला हे नाव म्हणजे ग्रामपंचायती खूप आहेत, पण आपली ग्रामपंचायत देशपातळीवर नाव कसं होणार बेला या ग्रामपंचायतचं, ह्यासाठी त्या कार्यरत आणि प्रयत्नरत होत्या आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं आहे.